सांगलीमधील कृष्णा नदीच्या आयर्विन पुलाच्या दक्षिण दिशेला बंधाऱ्यामध्ये पाणी साचले तर ते साचलेले पाणी सांगलीला पिण्याचा पा पुरवठा मुबलक प्रमाणात होण्यासाठी वापरले जाते. त्यामुळे पावसाळ्यानंतर या बंधाऱ्याला बरगे घातले जातात. येथे सुमारे चारशे पन्नास निडल्स आहेत. यापैकी दोनशे पन्नास बरगे अजूनही बंधाऱ्यात होते. ते पंधरा ते तीस मे या काळात काढण्याचे प्राथमिक नियोजन करण्यात आलेले होते. दरवर्षी याच काळामध्ये बंधाऱ्यामधील बरगे काढले जातात, पण यावर्षी पाऊस साधारण आठ दिवस सलग राहिल्यामुळे कृष्णा वारणा सगळ्याच नद्यांची पातळी वाढली आहे. त्यामुळे शिवारात पाणी निघालेले आहे. ओढ्या नाल्याला पाणी आले. परिणामी कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढलेली असून आता सांगली बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागलेले आहे. हवामान विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार तीस मे नंतर परिस्थिती पूर्ववत होईल आणि पाऊस थांबेल. त्यानंतर पाण्याची पातळी झपाट्याने खाली जाईल. त्यानंतर हे बरगे काढले जातील असे पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आलेले आहे.